नमस्कार, मी अमृत. स्पीड न्यूज आणि सक्षम फाउंडेशन प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. समाजातील कला, क्रीडा आणि सांस्कृतिक आणि उद्योग क्षेत्रामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वाने समाजामध्ये एक आदर्श निर्माण करणाऱ्या विविध महिलांचा जीवनपट उलगडत असताना आज या स्पीड न्यूजच्या व्यासपीठावर एक LIC insurance adviser, त्याचबरोबर CSC सेंटरच्या ओनर सन्माननीय अधिका अक्षय पाटील मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. मॅडम नमस्कार. स्पीड न्यूज आणि सक्षम फाउंडेशन या व्यासपीठावर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमाकडे. मॅडम कशा आहात?
मस्त.
तर आपण एक CSC centre चालवता, ओनर आहात आणि LIC adviser देखील आहात. तर ही लोकांना समाजकार्य करण्याची किंवा लोकांना सेवा देण्याची ही जी भूमिका आहे, ही आवड आहे, ही लहानपणापासून होती की त्या एखाद्या प्रसंगामुळे आपण त्या या प्रसंगाकडे, या व्यवसायाकडे वळलेला आहात?
हां, आवड अशी होतीच. आणखीन प्रसंग पण एक आला होता, त्या प्रसंगातून मी सुरुवात केली. माझं CSC centre आहे, त्यातूनच मी इन्शुरन्स ॲडवायझर झाले आणि मी लोक येतात त्यामुळे त्यांच्या माध्यमातूनच मी LICच्या पॉलिसी करायला चालू केल्या.
बरोबर. म्हणजे पहिल्यांदा CSC centre तुम्ही सुरू केला आणि ह्या सेंटरमधूनच येणारी जी लोक आहेत ती लोकांना तुम्ही ओळखत गेलात आणि त्यांना ती एक सेवा म्हणून किंवा त्यांचा भविष्याचा विचार करून आपण हे काम करत गेलात.
हां.
मग आता LIC adviser म्हटलं की बोलावं लागतं खूप, लोकांच्या वेळेनुसार तिथं जावं लागतं.
हो, जावं लागतं.
बरोबर. मग अशा वेळी समाजामध्ये अजूनही आपला समाज तितकाही प्रगत नाही आहे की महिला चूल आणि मूल असं म्हणून ओळखलं जातं अजूनही.
नाही, बरोबर.
पण अशा वेळी तुम्ही एक महिला आहात आणि एक LIC adviser म्हणून काम करत आहात, तर तुम्ही कशा प्रकारे हे कार्य पुढे घेऊन जाता?
पहिली गोष्ट म्हणजे आता CSC centre असल्यामुळे लोक ऑफिसमध्ये येतात, त्याच्यानंतर काय करताय किंवा इन्कम काय आहे, तुम्ही सेव्हिंग काय केलंय, ह्याच्या माध्यमातून प्रश्न विचारायला सुरुवात होईल तसं त्याच्यानंतर हळूहळू पॉलिसीबद्दल बोलत बोलत पॉलिसी लोकांकडून आम्ही करून घेतले.
बरोबर आहे. म्हणजे शक्यतो तुम्ही ऑफिसमध्ये बसूनच हे काम करता.
हो.
बरोबर. मग असं तर CSC centre चालवता किंवा हे ऍडवायझर म्हणून काम करता, तर अशा याच्यामध्ये कुटुंबाची साथ कशी मिळते तुम्हाला?
कुटुंबाची साथ म्हणजे इन्शुरन्स ॲडवायझर असल्यामुळे त्याला वेळेला बंधन नाही, त्यामुळं वेळ होतो.
बरोबर.
सकाळचं 10 नंतरच CSC सेंटरचं म्हणजे ओपन होतं, ऑफिस चालू होतं, लोक येत जातात.
बरोबर.
दुपारी 1-2 पर्यंत तरी चालू असतं. त्याच्यानंतर थोडं LICचं बघते, त्याच्यानंतर मग 4 नंतरही ऑफिस चालू असतं. त्याच्यानंतर 6, 7, कधी कधी 8 पण वाजतं. त्यावेळी सासूबाई वगैरे सासरे साथ देतात मला, आई वडील देतात.
बरोबर. मग सगळ्यांची साथ आहे आणि म्हणून तर तुम्ही इथपर्यंत आहात.
हां.
बरोबर. मग आता कुटुंबाच्या साथीसोबत आपल्याला पुढे घेऊन जाता, याच्यामध्ये नेमकी खंबीर साथ कोणाची आहे तुम्हाला?
आई वडील, सासू सासरे.
सगळ्यांची आई वडिलांची या बाजूला आहे आणि सासूरांची देखील या बाजूला आहे आणि म्हणून तर तुम्ही इथपर्यंत गेलेला आहात. हरकत नाही. मग आता हे CSC centre जे चालवता त्यामध्ये अनेक प्रकारचे फॉर्म भरले, ते नेमकं काय सेवा असते ते जरा सविस्तर सांगू शकाल?
आणखीन फॉर्म म्हणजे जसं सरकार जे आता मध्ये आता निघलं होतं फार्मर ID.
हा.
जसं फार्मर ID त्या वेळ येते की एक महिन्यानंतर, एक महिन्यापर्यंत तुम्ही फार्मर ID चा काढून घ्या वगैरे, त्यानुसार लोकांची गर्दी होते. त्यानुसार आम्ही वेळ देत जातो, आमचं टायमिंग जास्त वाढवतो, करून घेतो आम्ही.
बरोबर. म्हणजे फार्मर ID असेल किंवा लाडकी बहीण आहे, असे सगळे फॉर्म भरले जातात.
बहीण असेल, हां. बरोबर.
कॉलेजच्या विद्यार्थ्यांचे, स्पर्धा परीक्षांचे वगैरे फॉर्म आपल्या सेंटरमध्ये भरले जातात.
हो, भरले जातात.
मग अशा वेळी ज्यावेळी एखादी योजना येते आणि त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी लोकांना त्याची पूर्वकल्पना नसते, नेमकी मर्यादा किती आहे फॉर्म भरण्याची किंवा त्याचे डॉक्युमेंट माहीत नसतात.
बरोबर.
मग कोणी फॉर्म भरायला येतं, कोणी डॉक्युमेंट विचारला येतं, मग अशा वेळी फार गर्दी होते आणि गर्दीच्या मध्ये पण काही वयस्कर पण येतात, काही कॉलेजचे विद्यार्थी पण येतात. मग अशा वेळी वयस्कर लोकांची तुम्ही सेवा कशा प्रकारे करता?
नाही, वयस्कर लोकांना आम्ही अगोदर चान्स देतो. कारण ते हां, पहिलं प्राधान्य देतो त्यांना, कारण त्याची उभं राहायची कपॅसिटी नसते.
त्यांना पहिले प्राधान्य देता. हा, बरोबर.
यंग लोकांना जरा सांगू शकतो तुम्ही थोडा वेळ थांबा. वयस्कर लोकांना तसं सांगू शकत नाही आपण. त्यांचं
बरोबर. म्हणजे अशा वेळी गर्दी झाली तर तुम्ही त्या वयस्कर लोकांना पहिले प्राधान्य देता, त्यांना सेवा करून पहिले त्या ठिकाणी पहिले त्यांना पाठवून तरुणांना पुढे नंतर थांबवता.
प्राधान्य देतो. थांबवतो.
मग हे अशा प्रकारे तुमचं काम सुरू आहे.
बरोबर.
तर तुम्ही जसे आता एक आदर्श आहात, एक जे CA centre चालवता, ऍडवायझर म्हणून काम करता, तसं समाजामध्ये ते अजून देखील बऱ्या प्रकारे महिला आहेत ज्यांच्याकडे कलागुण आहेत, त्या समाजामध्ये आहेत, पण त्यांच्यासाठी काय एक नवीन संधी याच्यामध्ये CSC सेंटरमध्ये काम करण्यासाठी किंवा बरेच जण कॉम्प्युटर कोर्स झालेले आहेत, आपल्या आजूबाजूला देखील आपल्या कुटुंबामध्ये बरेच जण आहेत, कॉम्प्युटर विचारलं तर कॉम्प्युटरचं नॉलेज आहे म्हणतात, पण त्यांना याच्यामध्ये आपली जी सेवा CA centre आहे किंवा ऍडवायझर म्हणून काम करतात त्यांना काय काय संधी आहेत?
हं. हं. खूप संधी आहे आता इन्शुरन्स ॲडवायझरमध्ये. आता नवीनच नियम निघालेला आहे की इन्शुरन्स ॲडवाईज झाल्यानंतर 7,000 त्यांना मानधन पण दिलं जाणार आहे.
बर,
त्यामुळे आता महिलांची तयारी पाहिजे की करण्याची तयारी महिलांची पाहिजे. कारण त्यांनी पहिली गोष्ट म्हणजे हे लक्षात घेतलं पाहिजे, का केलं पाहिजे, का करायचं आहे आणि कोणासाठी करायचं आहे. हा विचार त्यांनी केला तर पुढे त्या काही करू शकतात.
बरोबर, हा,
समाजाचं बंधन नाही येणार त्यांना किंवा घरच्यांचं बंधन नाही येणार त्यांना.
बरोबर. म्हणजे स्वतःसाठी असेल, कुटुंबासाठी असेल, समाजासाठी ते महिलांनी पुढे होऊन केलं पाहिजे.
बरोबर.
तर मग या निमित्तानं ज्या महिला आहेत, ज्या आता असं काही करू इच्छिता येणार आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही जसं एक आदर्श आहात, इथपर्यंत पोहोचलेला आहात, तसं त्यांनी देखील काय काय करावं, त्यांना एक नवीन संधी आहेत म्हणा, किंवा काय तुमच्याकडून नेमका काय संदेश त्यांना देऊ शकाल?
ज्या महिला बाहेर जाऊ शकत नाही त्यांना घरगुती काम पण आहे.
ज्वेलरी मेकिंग किंवा असं काही ज्वेलरी मेकिंग आणखी वर्क फ्रॉम होम म्हणतो आपण.
वर्क फ्रॉम होम म्हणतो आपण.
अशा बरेच प्रकार आहेत ज्यांना खरोखर बाहेर जाणं शक्य नाही ते हे असं करू शकतात आणि ज्यांना पॉसिबल आहे ते बाहेर जाऊन जॉब करू शकतात.
पण करू शकतात किंवा त्यांना ती संधी आहे, पण त्या लोकांना प्रखरतेने काय एखादा संदेश द्याल की ते आता बऱ्याच संधी आहेतच, महिलाही खूप आहेत, घरी खूप आहेत महिला, पण त्यांना प्रकर्षाने एखादा काय संदेश द्या ते बाहेर येण्यासाठी, त्याने जेणेकरून त्यांच्याही असणार कलागुण आहेत ते देखील बाहेर येऊ देत आणि त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचा एक आदर्श ठरू देत.
हं, हं. बाहेर येण्यासाठी म्हटलं तर सक्षम सखी मंच च्या अध्यक्ष सौ सुजाता कोळी मॅडम यांनी खूप मोठी संधी दिलेली आहे महिलांसाठी.
बरोबर.
सखी मंच चालू करून किंवा त्याच्यामध्ये पण आता त्यांनी चालू केलं ज्वेलरी मेकिंगचं ट्रेनिंग. ते ट्रेनिंग घेतल्यानंतर भरपूर महिला घरी बसून सुद्धा काम करू शकतात. मग ते ट्रेनिंग आता त्या महिलांनी कितपत जॉईन केलं पाहिजे आता तर प्रश्न त्यांचा आहे.
बरोबर. मग मला काय म्हणायचं, तुम्ही जसं तुमच्या समोरही अनेक प्रश्न असणारच आहेत, तुमच्या देखील तुमच्या समोर देखील समस्या ह्या होत्याच, पण त्या समस्यावरती मात करून तुम्ही इथं पण आलेला आहात.
बरं.
तसंच समस्या इतर महिलांना पण येणार आहेत. मग ते वर्क फ्रॉम होम असू देत, ज्वेलरी असू देत किंवा अनेक प्रकारची कामं आहेत जी घर बसल्या करू शकतो किंवा कमी कालावधीमध्ये बाहेर जाऊन शकू शकतो. म्हणजे पूर्ण वेळ 12 तासच आपलं घरदार सोडून नोकरी करायला पाहिजे किंवा व्यवसाय करायला असंही काही नाही. मर्यादित वेळेचे सुद्धा महिलांना जॉबची संधी आहेत किंवा व्यवसाय संधी आहेत. त्यांनी तुमचा आदर्श घ्यावा आणि आपला एक आदर्श समाजासमोर निर्माण करावा हे अपेक्षित आहे. तर या ठिकाणी तुम्ही आलेला आहात, आम्हाला खूप छान माहिती दिलेली आहात. CSC centre आपण चालवत आहात, एक LIC adviser म्हणून काम करत आहात. तर या निमित्तानं आम्ही देखील समाजाला सांगू शकतो की एक स्वतःच्या जसं आपलं आता आपण आहोत तसं आपलं आपण असताना जसं कुटुंब सुखी आहे तसं आपण नसताना देखील आपल्या पश्चामध्ये आपलं कुटुंब सुखी राहिले पाहिजे. यासाठी समाजातील प्रत्येकाने LIC काढली पाहिजे, उतरली पाहिजे.
उतरवली पाहिजे, काढली पाहिजे.
बरोबर. म्हणजे आपल्या पश्चात देखील त्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे, यासाठी तुम्ही काम करत आहात. म्हणजे एक समाजसेवा आहे आणि या माध्यमातून तुम्ही समाजाला एक संदेश देत आहात.
होय.
या ठिकाणी आलात, मन मोकळेपणानं बोललेला आहात, त्याबद्दल आमच्या व्यासपीठाच्या वतीनं आम्ही आपले आभार व्यक्त करतो आणि तुमच्या भावी वाटचालीस सुद्धा तुमच्या समाजकार्यासाठी देखील खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.